लागणारे असे बैलगाडी वगैरे असे मेटलमध्ये काचे आहे, ते क्रिकेट ट्रॉफीज आहेत, बॉडी बिल्डिंग ट्रॉफी आहे, असे हे बॅडमिंटन टेनिसला चालते. हे ट्रॉफी सिंगिंगसाठी चालते, बैलगाडी शर्यतीसाठी लागणारे ते सगळे.
किती बसेल आपल्याला?
हे 150 पर्यंत बसते. ते स्तंभ वगैरे ट्रॉफी येतात. हे क्राऊन ट्रॉफी, क्राऊन ट्रॉफी वगैरे आहेत नवीन. लाकडी सन्मान चिन्ह वगैरे द्यायला शाळा कॉलेजला रिबीन टाईप ट्रॉफीज वगैरे आहेत, मोमेंटो. हे कॉर्पोरेट अवॉर्डला चालतात. अवॉर्ड कॅटेगरी आहे पूर्ण सगळी.
हाय, हॅलो, नमस्कार. राजश्री व्लॉग या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत कांता गिफ्ट हाऊस यांच्या शॉपमध्ये. तिथे तुम्हाला ट्रॉफी भेटणार आहेत. हर प्रकारचे ट्रॉफी तुम्हाला इथे भेटून जाईल. चला तर आपण त्यांच्या शॉपला व्हिजिट देऊया आणि बघूया कोणते कोणते प्रकारचे ट्रॉफी आहेत.
हां नमस्ते मॅडम, माझं नाव केयूर शाह.
आपलं नाव काय
केयूर शाह. हे आपलं स्वतःचं म्हणजे ट्रॉफीज, शील्ड, मोमेंटो, परत सन्मान चिन्ह, क्रिकेटचे कप वगैरे. ते आपल्या ट्रॉफीचं सेपरेट वेगळं शोरूम आहे. तर सर्व प्रकारचे ट्रॉफी, जशी बॉडी बिल्डिंग ट्रॉफी आहे, ते क्रिकेट ट्रॉफीज आहेत, हे शाळा कॉलेजला लागणारे हे असे फायबर ट्रॉफीज आहेत गोल्डन. हे जे 80-100 पासून चालू होतात सगळे, हे 100 रुपयेपासून चालू होतात.
आणि त्याची प्राइस काय असेल दादा? 80 रुपये ते.
हे क्रिकेटचे ट्रॉफी 125-150 पासून चालू होते. हे क्रिकेट ट्रॉफीज आहेत सगळे.
हे छोटा जरी पीस घ्यायचा म्हटलं तर किती बसेल आपल्याला?
हे 150 पर्यंत बसते, ते 150 पर्यंत बसते.
150 रुपये
हे असे बैलगाडी शर्यत
क्रिकेटचे ट्रॉफी सुद्धा आहे.
साठी लागणारे असे बैलगाडी वगैरे असे मेटलमध्ये काच्या पेटीत वगैरे घालून मिळतात.
बैलगाडीच्या शर्यत
बैलगाडी शर्यतीसाठी लागणारे मोमेंटो आहेत,
हे सगळे मोठे ट्रॉफी आहेत.
क्रिकेट ट्रॉफीज आहेत ते.
एवढे व्हरायटी आहेत का तुमच्याकडे?
हां, ते अजून भरपूर.
हे कितीला बसेल दादा?
ते 600-750 पर्यंत जातात, 600 पर्यंत आहेत.
600, 650.
हे सगळे हे असे गोल्डन अशोक स्तंभ या अधिकारी लोकांना द्यायला असे गोल्डन अशोक स्तंभ वगैरे ट्रॉफी येतात. हे क्राऊन ट्रॉफी वगैरे असतात. हे गोल्डन क्राऊन ट्रॉफी वगैरे आहेत, हे नवीन आलेले.
त्याचा प्राइस काय असेल?
हे 700 पर्यंत असतात, हे 750 पर्यंत आहेत, हे मोठे 1200 पर्यंत आहेत हेवीमध्ये.
त्याचे तिन्हीचं पण सांगा.
हे सगळे हे यातले कप आहेत 300 पासून सुरुवात आहे सगळी, 300 पासून सुरुवात आहे सगळी.
300 रुपये.
स्पोर्ट्स कप सगळे कप वगैरे आहेत, हे मोठे ट्रॉफीज कप आहेत.
तुला दाखव.
पूर्ण हे लाकडी सन्मान चिन्ह वगैरे द्यायला, शाळा कॉलेजला वगैरे संस्थांना द्यायला. हे आता साधारण हे मानपत्र टाईप, रिबिन टाईप ट्रॉफीज वगैरे आहेत, मोमेंटो. हे 175 पासून चालू आहे.
किती?
ते 175 पासून चालू आहेत.
175 पासून चालू आहे.
मोठी साईज.
खूप व्हरायटी आहे तुमच्याकडे.
ही लहान साईज सगळी 40 रुपयापासून चालू आहेत.
40 रुपयापासून.
ह्याला तुम्हाला नाव, लोगो, प्रिंटिंग, डिझाईन वगैरे सगळं करून मिळते. आपल्या गरजेप्रमाणे करून मिळणार तुम्हाला.
सगळं तुम्हीच करून देणार? तुम्ही फक्त सांगायचं, हे सगळं लोगो वगैरे तुम्हाला तयार करून देणार.
हे मोठे कप्स आहेत.
आपलं रिटेल आहे का होलसेल आहे?
रिटेल आणि होलसेल दोन्ही आहे.
दोन्ही पण आहे.
क्वांटिटी सप्लायला वगैरे, स्कूल कॉलेजला, संस्थांना वगैरे. हे असे
तुम्हाला जर रिटेल आणि होलसेल हवा असेल तर आपल्या व्हिडिओवर स्क्रीनवर त्यांचा नंबर दिलेला आहे आणि त्यांचा पत्ता आपल्या कॅप्शनमध्ये आहे. नक्की त्यांच्या शॉपला व्हिजिट द्या. यांच्याकडे खूप साऱ्या प्रकारचे आपले कप्स आहेत,
नवीन हे कॉर्पोरेट अवॉर्डला चालतात. कॉर्पोरेट अवॉर्ड ट्रॉफी आहे सगळी. हे लाकडावरती एक असं कंपनीचं नाव, लोगो टाकून प्रिंटिंग करून मिळते तुम्हाला. यात भरपूर व्हरायटी आहेत.
सगळं मिळणार. मस्त.
हे असे बरेच अवॉर्ड टाईप, हे अवॉर्ड कॅटेगरी आहे पूर्ण सगळी.
त्याची प्राइस काय असेल दादा?
हे 700, 700 हेवी क्वालिटीमध्ये 700, हे 800, हे असे हे सगळे नवीन रेंज आहे.
700. हे 800 रुपये. नवीन रेंज आणि क्वालिटी पण नवीन मध्ये
असे बरेच बरेच प्रकार आहेत यामध्ये. हे सगळे कॉर्पोरेट अवॉर्ड गिफ्टिंगला चालतात सगळे, हे कंपनी अवॉर्डला वगैरे
चालतं. मस्त.
ट्रॉफीज आहेत. हे हां, हे 150, 175 पासून चालू होतात.
हे फायबर
आता ही माईक ट्रॉफी सिंगिंगसाठी चालते. हे कॉलेज इव्हेंट असले तर एक राऊंड ट्रॉफी असे चालतात.
किती प्राइस काय असेल?
हे 175.
175. कमी आहे प्राइस.
हां, 175 पासून चालू होतात. मन बॉलर हे सगळे क्रिकेटचे, हे क्रिकेट आहे, हे फुटबॉल आहे, हे बॅडमिंटन टेनिसला चालतात हे आहेत.
फुटबॉलचे सुद्धा
हे प्रत्येकाचे स्पोर्ट्सचे जे रिलेटेड ट्रॉफी आहेत सगळे. असे आता हे बॉडी बिल्डिंगचे आहे, असे कुठल्या इव्हेंटला जसे हे बॉडी बिल्डिंग ट्रॉफी आहे, असे प्रत्येकाचे तुम्हाला तुमच्या गरजेप्रमाणे हे ट्रॉफी नाव, लोगो प्रिंटिंग करून तयार करून मिळते.
जे आपले सामने असतील, जे आपले सामने असतील तसे आपल्याला लोगो मिळेल आणि ट्रॉफी मिळेल आणि त्याच्यावर लोगो तुम्ही तयार करून देतील.
तर हे असे असते, दाखवतो. हे बघा, हे आपलं आहे. हे कॉलेजला कन्व्होकेशन, हे कॉलेजसाठी कन्व्होकेशनला लागणारे मोमेंटो फ्रेम आहेत. हे मेडल, डॉक्टर लोगो आणि गोल्डन प्रिंट करून तयार करून मिळतात आपल्याला. हे पर्सनलाइज फ्रेम आहेत, स्टँड आणि टेबल मॉडेल, वॉल हँगिंग दोन्ही आहे.
हे आता केलेलं आहे का तुम्ही?
हा, हे केलेलं आहे, ऑर्डर केलेले आहेत 1-200 कॉलेजचे ऑर्डर असतात, ते त्यांच्या रिक्वायरमेंट प्रमाणे असे मोमेंटो फ्रेम वगैरे बनवून मिळतात सगळे. सर्टिफिकेट फ्रेम, मोमेंटो फ्रेम हे बघा, हे असे मोमेंटो फ्रेम वगैरे बनवून मिळतात आपल्याला.
हो का?
हां, तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे. हां, त्यात बरेच व्हरायटी आहेत सगळे.
होलसेलमध्ये तरी अंदाजे किती नग घ्यावे लागतात?
नाही.
काय एक सुद्धा होलसेल मिळेल?
नाही, एक पीस नाही मिळणार. 12 पीस, 12 पीसच्या पुढे असला तर होलसेल रेट लागला तर.
त्याचं प्राइस काय असेल त्याचं?
हेच बी 250 पासून चालू आहेत. हे 250 रुपये आहे. हे 250, 175.
250 रुपये.
हे मेटलचे आहेत.
मेटलचे. ओके.
हे मेटल आहे.
आणि हे
ते वरचे सगळे 500 600 पासून चालू आहेत. अवॉर्ड आहे ते, अवॉर्ड आहेत ते 500 600 पासून चालू होतात. मेटलमध्ये आहेत ते.
मेटल.
असे मेटलचे कप असतात. हे स्पोर्टसाठी मेटल कप असतात. हे 1000 1100 पासून चालू होतात. त्यात लहान मोठे बरेच साईज आहेत.
लहान मोठे तुम्हाला जसे घेईल तुम्ही लहान मोठे तसे तुम्हाला प्राइस मिळणार.
बरेच साईज आहेत.
डिस्काउंट पण किती टक्के डिस्काउंट वगैरे करून देतात?
क्वांटिटी घेतला तर 20-25% लेस होईल यात. विक्री किमतीला 20-25% लेस होईल तुम्हाला.
हर प्रकारचे यांच्याकडे आहेत बघा. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असेल तर नक्की आपल्या शॉपला व्हिजिट द्या. फोन नंबर आपल्या स्क्रीनवरती आहे आणि पत्ता आपल्या कॅप्शनमध्ये आहे. नक्की शॉपला व्हिजिट. ते किती दिवस अगोदर सांगावं लागेल?
एक दिवस आधी सांगितलं तर ते क्वांटिटी तुम्हाला 50-100 पीस मिळून जातात.
एक दिवस अगोदर सांगितलं. आणि ते आपल्याला त्याच्यावर Lobo वगैरे
हां, एका एक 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 हां, ते एका दिवसात एक 100-200 पीस मिळून जातात.
हो का? बघू शकता तुम्ही. नक्की आपल्या शॉपला व्हिजिट द्या. पत्ता कुठं आहे याचा?
ते Herbert road, Sangli, Herbert road signal पाशी.
Herbert road. शॉपचं नाव Kanta light lighting gift.
हे कांता लाईट अँड गिफ्ट आहे.
चला तर लवकरात लवकर तुम्हाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल किंवा बघू शकता तुम्ही खूप सारे इथे क्रिकेट बॅटचे वगैरे आहे.
कप वगैरे असतात मोठे.
लवकरात लवकर व्हिजिट करा यांच्या शॉपला.
हे असे स्पोर्ट्ससाठी लागणारे मोठे कप वगैरे असतात असे. बरेच लहान मोठे साईज 3 पीसचे सेट वगैरे असतात यात.
मस्त. त्याचं प्राइस किती बसेल अंदाजे?
हे मोठे घेतला तर 1200 पासून चालू आहेत सगळे.
1200 रुपये बसेल.
1200 पासून आहेत. हे 1000 पासून चालू होतात हे मोठे.
1000 रुपये.
1.5-2 फुटाचे कप 1000 पासून चालू होतात.
मस्त.
गाईज, तुम्हाला पण ट्रॉफी ऑर्डर करायची आहे का? तर लगेचच व्हिडिओच्या स्क्रीनवर फोन नंबरला डायल करा आणि ऑर्डर बुक करा. त्यांचा पत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर गाईज, तुम्ही बघू शकता कांता लाईट्स गिफ्ट शॉपिंगमध्ये किती प्रकारच्या ट्रॉफी भेटतात आणि तुम्हाला पण ट्रॉफी हवी असेल तर आपल्या कांता लाईट्स गिफ्ट हाऊस यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि होलसेल रेटमध्ये ऑर्डर बुक करा. आणि तसेच त्यांच्या शॉपमध्ये ऑर्डर प्रमाणे तुम्हाला कॉलेज किंवा शाळेच्या संस्थेच्या नावाचा Lobo सुद्धा येथे बनवून दिले जाते. तर चला, लवकरात लवकर ट्रॉफीसाठी आपल्या कांता गिफ्ट हाऊस यांच्या शॉपला भेट द्या. तसेच जर राजेश ब्लॉग या चॅनलला जर तुम्ही नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन क्लिक करा. धन्यवाद.